राजकारणात विरोधकांवर टीका करणं नवीन नाहीये, पण जेव्हा एखादा नेता थेट वंशावर जाऊन बोलतो तेव्हा तो फक्त माईकवर बोलत नाही, तर तो स्वतःचं राजकीय अस्तित्व पुन्हा रिचार्ज करत असतो. गोपीचंद पडळकर हे नाव जितकं वादग्रस्त आहे तितकंच धोरणात्मक आहे. जयंत पाटलांसारख्या मातब्बर नेत्याला तू राजाराम बापूंची अवलाद वाटत नाही म्हणणं हे निव्वळ उर्मटपणाचं लक्षण नाही, तर त्यामागे लपलेलं आहे कडवट राजकारण, जिथे बदनामी म्हणजे प्रचार आणि टीका म्हणजे यशाचं शॉर्टकट असतं. पण त्यासाठी मर्यादा पाळणं देखील गरजेचं आहे, हे पण खरं. पण महत्त्वाचं म्हणजे पडळकरांना असं कोणी तयार केलंय, कोणाचा गेम प्लॅन आहे हा? पडळकरांना मातब्बर नेत्यांना भिडला मैदानात नेमकं कोणी उतरवलंय, तेच सांगतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. गोपीचंद पडळकर हे नाव घेतलं की वाद मागे लागतो, अशी सध्याची परिस्थिती झाली आहे. नेमकी काही ना काही कारणानं वादानं महाराष्ट्रात चर्चेत असलेलं हे नाव पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. कारण एका सार्वजनिक भाषणात त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि सांगली जिल्ह्याचे प्रभावशाली नेते जयंत पाटील यांच्यावर थेट आणि चुकीच्या पातळीवर जाऊन टीका केली. जयंत पाटील तुझ्यासारखी भिकारी अवलाद नाही असं म्हणत त्यांनी केवळ पाटलांवर नाही तर त्यांच्या कुटुंबाच्या वंशपरंपरेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तू राजाराम बापूंनी काढलेली अवलाद वाटत नाहीस, काहीतरी गडबड आहे. हे शब्द इतके जहरी, अपमानास्पद आणि खालच्या स्तरावरचे होते की राजकीय सभ्यतेच्या चौकटीत याचं कुठलंच स्पष्टीकरण बसत नाही. आणि त्यामुळेच पडळकरांवर सर्वपक्षीय टीका झाली. त्यांच्या पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांना सुनावलं. भाजप प्रवक्त्यांनीही चूक मान्य केली आणि राष्ट्रवादीच्या सर्व स्तरातील कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला. पण पडळकर मात्र माघार घेण्याच्या मूडमध्ये दिसत नाहीत. कारण पडळकर हे नाव एका वादग्रस्त नेत्याचं नाही तर एका राजकीय प्रोजेक्टचंही आहे, जो अतिशय ठरवून विचारपूर्वक तयार केला गेलाय. खरं तर पडळकरांचा प्रवास पाहिला तर तो संघर्षातून आलेला आहे. खेड्यातून उभा राहिलेला एक चेहरा असा आहे. ते धनगर समाजातून आले आहेत, एक असा समाज ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक वर्ष दुय्यम स्थानात आयुष्य काढलं. पडळकर यांचं मूळ गाव पडळकरवाडी हे छोटंसं ग्रामीण भागातलं गाव. तिथून निघून विधानसभेपर्यंत पोहोचणं ही गोष्ट सोपी नव्हती. त्यांनी राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी कोणत्या मार्गाचा अवलंब केला तर तो होता थेट आक्रमक भाषणांचा. कारण त्यांच्यासमोर होते अशा नेत्यांचे डोंगर जे घराणेशाही, संस्थांमधील वर्चस्व आणि एकाधिकारशाहीच्या बळावर सर्व जिल्ह्यांवर राज्य करत होते. त्यांच्याकडे पडळकरांसारख्या नवख्या संस्थाशून्य नेत्याकडे डिस्टर्ब करण्याऐवजी दुसरा कोणताही पर्याय नव्हता. जयंत पाटील यांच्यासारखा शिस्तबद्ध, सुसंस्कृत आणि राज्यातला एक स्थिर चेहरा, ज्यांना वडिलोपार्जित राजकीय भांडवल मिळालं, त्यांच्यावर टीकास्त्र सोडून स्वतःचं स्थान निर्माण करणं हा एक स्ट्रगल बेस्ड स्ट्रॅटजी होती. ती चुकीची की बरोबर यावर वेगवेगळं मत असू शकतं, पण ती यशस्वी झाली हे नक्की.
भाजपलाही त्यावेळी अशीच गरज होती. शिवसेनेविरोधात नारायण राणे तर राष्ट्रवादी आणि पवारांच्या विरोधात गोपीचंद पडळकर. भाजपला हे ठाऊक होतं की पवारांसारख्या राजकीय ब्रँड विरोधात थेट आक्रमकतेनं जाणं हे त्यांच्या प्रतिमेला हात घालणं शक्य आहे. पण त्यासाठी त्यांना आउटसायडर हवाच होता, अशा चर्चा देखील आहेत. म्हणजेच काय, तर असं व्यक्तिमत्व ज्यांचं पवारांशी कुठलंच वैयक्तिक, सामाजिक किंवा सन्मानाधिष्ठान नातं नसेल, तसं व्यक्तिमत्व भाजपला हवं होतं आणि पडळकर बरोबर हीच गरज पूर्ण करत होते. पडळकर बोलायचे, वाद करायचे आणि त्यावरून चर्चेचं वादळ उठायचं. भाजपच्या रणनीतीत त्यांनी ही भूमिका अत्यंत परिणामकारकपणे पार पाडली. अगदी लव जिहादसारख्या मुद्द्यावरून मुस्लिम समाजावर टीका असो की ख्रिश्चन समाजाविरोधात थेट धार्मिक छटा असलेली विधानं असोत, पडळकरांनी एकच शैली स्वीकारली, ती म्हणजे धारधार, थेट आणि जहरी. आणि हेच त्यांचं राजकीय अस्तित्व घडवण्यात कारणीभूत ठरलं. कारण महाराष्ट्रात जेव्हा प्रस्थापितांविरोधात बोलायला कोणी तयार नव्हतं, तेव्हा पडळकर बोलायचे. त्यांच्यावर टीका झाली, पण त्यांनी लक्ष वेधून घेतलं. कारण बॅड पब्लिसिटी स्टील पब्लिसिटी ही त्यांची संकल्पना त्यांनी चोख वापरली. परंतु प्रश्न आहे की ही आक्रमकता आणि बडबड त्यांना फक्त प्रसिद्धी मिळवून देईल का, की त्यात राजकीय नुकसानही होईल? पडळकरांचं व्यक्तिमत्व हे गोंधळात गवसलेलं आहे. आज त्यांनी एवढं उंच स्थान मिळवलंय, पण त्यांच्या सभ्यतेच्या पातळीवर कधीच विश्वास बसलेला नाहीये. त्यामुळे भाजपमधील अनेक ज्येष्ठ नेत्यांच्या मते ते पक्षाचं फेस ऑफ डेव्हलपमेंट होऊ शकत नाहीत. त्यांच्या विधानांमुळे भाजपला वारंवार समज देऊन स्पष्टीकरण द्यावं लागतं, पक्षाला डॅमेज कंट्रोल करावं लागतं. दुसरीकडे त्यांच्या अतिरेकी शैलीमुळे त्यांचे विरोधक त्यांना खलनायक म्हणून पेश करून स्वतःच्या सहानुभूतीचं राजकारण करत असतात. आज पडळकर चर्चेत असले तरी उद्या त्यांची ही प्रतिमा त्यांच्यावरच उलटू शकते. त्यामुळे प्रश्न असा उभा राहतो की गोपीचंद पडळकर यांना इतक्या आत्मविश्वासानं आक्रमक वागायला प्रवृत्त कोण करतंय? त्यांना संरक्षण कोणी देतंय? ते पक्षाच्या मुख्य प्रवाहातील नेत्यांकडून फरकटले जात असले तरीही त्यांच्यावर कारवाई का होत नाही? याचं उत्तर असं पण दिलं जातं की भाजपला अजूनही पडळकरांची गरज आहे. शरद पवार आणि जयंत पाटील यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांना उघड उघड टार्गेट करणं हे प्रत्येकजण करू शकत नाही. पडळकर तेच करतात. त्यामुळे भाजपच्या सॉफ्ट वॉरमध्ये ते एक उपयुक्त शस्त्र ठरतायत. आज नाही तर उद्या त्यांना गप्प बसावं लागेल, पण आत्तापुरता तरी त्यांची भूमिका ठरलेली आहे. वाद निर्माण करा, चर्चेत राहा आणि आपला समाज म्हणून मांडण्याचा प्रयत्न करा. एकूणच पडळकर हे वादग्रस्त आहेत हे मान्यच आहे, पण ते वाद त्यांच्या राजकीय अस्तित्वाचं इंधन म्हणून वापरत आहेत, हे अधिक महत्त्वाचं आहे. हे समीकरण कधीपर्यंत चालेल, पडळकरांची मर्यादा कुठे येईल, हे काळच ठरवेल. पण आतापुरतं तरी एक गोष्ट नक्की की गोपीचंद पडळकर हे वादात राहणं हे केवळ अपघात नाही, तर त्यांनी ठरवून आखलेली ब्रँड स्ट्रॅटेजी आहे आणि ती आजवर यशस्वी ठरली आहे, अगदी काहींच्या प्रतिष्ठेची राख रांगोळी करून सुद्धा. असो, तुम्हाला या सर्व घडामोडींवरून काय वाटतं? पडळकरांना दिग्गज नेत्यांना भिडायला एवढा कॉन्फिडन्स नेमका येतोय तर कुठून? त्यांच्या मागे नेमकी कोणाची ताकद असेल? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गर्जना 24 तास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.